कलेजी ना थोडासा कलेजी थोडासा या नॉर्मल. धन्यवाद. बघा, आपण अर्धा किलो मटण आणलंय, मस्त स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आता हे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपल्याला आहे ना मटण खायचं आहे. तर आहे उस्मानाबादमध्ये आहे ना भरपूर चाललेलं आहे का ढवारा मटण कसं आहे, ढवारा मटण कसं आहे. तर त्या पद्धतीने ना मित्रांनो आपण ढवारा मटण आज बनवायचा प्रयत्न करणार आहे. तर आपल्याला काय त्यातली एवढी काय रेसिपी माहीत नाही आहे, तर आज बनवूया ढवारा मटण. जाऊया मोटरसायकलवरती मटण शॉपला मटण आणायला. तर चला मित्रांनो. मित्रांनो, मस्त पाऊस चालू आहे मुसळधार. आता आपण पोहोचलोत मटण शॉपकडे. हे बघा समोर बशीर भाईचं मटण शॉप आहे इथं. आणि इथून आता आपण आहे ना बकऱ्याचं मटण आणि चिकन घेणार आहे मित्रांनो. कलेजी ना थोडासा कलेजी थोडासा या नॉर्मल. धन्यवाद. बघा, आपण अर्धा किलो मटण आणलंय, मस्त स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आता हे. आणि या बाजूला पण चिकन आणलेलं आहे अर्धा किलो. हे चिकन सुक्का बनवायचं आहे मित्रांनो आपल्याला, आणि इकडं मटण रस्सा बनवायचा आहे आपल्याला ढवारा पद्धतीमध्ये. जमलं तर बघूया, नाहीतर मग आपलं साधं सिंपल पद्धतीत बनवूया, काही हरकत नाही आहे. तर चला मित्रांनो, आपण आपलं भाजी आता बनवून घेऊया.
मित्रांनो, आता आपलं मटण तयार झालेलं आहे. कारण की मी रेसिपी दाखवू शकलो नाही मित्रांनो. आणि ढवारा मटण जे बनव बनवायचं आहे ना ती रेसिपी फार वेगळी आहे. त्याच्यामध्ये सर्व बकऱ्याचं मटण पूर्ण मिक्स असतं, हे मला माहीत नव्हतं मित्रांनो. तर आपलं एकदम साधं सिम्पल मटण तयार केलेलं आहे, चिकन सुक्का आणि हे ते. तर चला मित्रांनो, जेवण करतो मी आता.
मित्रांनो, तर रसाचा टेस्ट घेतो जरा. मस्त मटणाचा रस्सा झालेला आहे. आणि आपली आता ज्वारीची भाकर वगैरे चुरतो आणि मित्रांनो जेवण करून घेतो. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. भेटूया मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.